नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. Rotary club of Aurangabad waste आणि प्रवीण मसालेवाले ट्रस्ट आणि rotary club of Poona down यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील हॅप इंटरनॅशनल स्कूल, चिकलठाणा येथे दिव्यांग व्यक्तींना रोजगार निर्मितीसाठी मोफत ट्रायसायकल शॉपचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून 10 दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी रोजगाराची उपसंधी उपलब्ध करून देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी आयोजन मैत्री मुक्तावी, सचिव, rotary club of Aurangabad waste, Prasad Takalkar, कोषाध्यक्ष, रोटरी क्लब औरंगाबाद, हेमंत लांडगे, माजी अध्यक्ष व रशिका वातोजी, प्रकल्प प्रमुख यांच्या अथक झाले. प्रमुख अतिथी म्हणून अशोक शिरसे, राम रमेश लाल मधुरिया, प्रवीण मसालेवाले ट्रस्ट आणि जितू मेहता आणि प्रमोद मुनोत, rotary club of Poona down, Savita More, अपंग समिती, रखमाजी जाधव, जाधव मंडप, रामदास वाघमारे आणि शाहिद शेख, क्लब सदस्य यांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित दिव्यांग लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक स्पष्टपणे दिसून येत होती. या उपक्रमामुळे त्यांना आपल्या पायावर उभं राहून स्वावलंबन प्राप्त करण्यासाठी संधी मिळाल्याचे समाधान त्यांच्या चेहऱ्यावर झळकले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर खराडे, अध्यक्ष, rotary club of Aurangabad waste यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपक्रम व दिव्यांग व्यक्तीचे किती महत्त्व आहे या विषयावर भाष्य केले.
मी रोटेरियन सागर खराडे, अध्यक्ष आहे rotary club of Aurangabad waste या क्लबचा. आज हॅप इंटरनॅशनल स्कूल, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर येथे एक आम्ही ट्रायसिकल शॉप डोनेशनचा उपक्रम राबवला होता. यात आमचे सहयोगी आहेत प्रवीण मसालेवाले ट्रस्ट, सोबतच rotary club of Poona downtown आणि आमचा स्वतःचा क्लब म्हणजे rotary club of Aurangabad waste. यात आम्ही टोटल 10 ट्रायसिकल्स, म्हणजे या तीन चाकी सायकल्स आहेत, ज्या अशा बांधवांना आम्ही दिलेल्या आहेत की ज्यांना काही ना काही निसर्गाकडनं पायाचा काही ना प्रॉब्लेम आहे, ते चालू शकत नाहीत. आणि ह्याच सायकली देण्यामागचा आमचा उद्देश हा आहे की याला बॅक साईडला आपण पाहू शकता की एक छोटंसं शॉप सारखं एक जागा बनवलेली आहे, छोटंसं त्यांचं एक चालतं दुकान ज्याला आपण म्हणू शकतो, ज्याच्यावर ते फळभाज्या असतील किंवा काही चिप्सचे पॅकेट असतील किंवा काही भाजीपाला असेल, अशा पद्धतीने ते स्वतःचा एक व्यवसाय करू शकतील आणि एक स्वावलंबी जीवन ते जगू शकतील आणि अभिमानाने स्वतःची ताट मानेने ते या समाजामध्ये वावरू शकतील. यामागचा हा उद्देश होता. या प्रकल्पातनं अजून बरेच जणांचा आम्हाला फॉर्म्स येत आहेत आणि लवकरच असे बरेचसे आपण ट्रायसिकल शॉप डोनेशनचा परत एकदा तो उपक्रम राबवणार आहोत. धन्यवाद.
प्रवीण मसालेच्या वतीनं राज्यभरात जवळपास 91.
सध्या 91 आहे सर, अजून ते वाढवायचे.
तर हे
91 मधला एक प्रकल्प 10 लोकांचा इथं होता.
तर हे कुठं कुठं राबवणार आहे?
आज पुण्यामध्ये झाला, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला, आता अहमदनगरमध्ये जाणार आहेत, नाशिक जाणार आहेत, अमरावती, अकोला या भागामध्ये ते जाणार आहेत.
अशा विविध
आता याचे निवड कशी केली जाते?
निवड आपण निवडीच्या त्यांचा अर्ज मागवला जातो. अर्ज मागवून त्याची छाननी केली जाते अपंग संस्थेकडनं. सविता मोरे मॅडम अपंग संस्थेच्या आहेत, त्यांच्याकडनं त्यांची छाननी केली जाते, त्यांना समुपदेशन केलं जातं आणि जेव्हा त्यांची इच्छा व्यक्त करतात की ते आम्ही शॉप चालू इच्छितो, त्यांना ते दिलं जातं. असे असे दिव्यांग असतात जे शॉप चालू दिव्यांग आहेत पण ते सायकल चालवू शकत नाही आणि शॉप रन करू शकत नाही. त्यांना सायकल चालवून शॉप रन करायची इच्छा असेल त्यांनाच आपण हे दिलं जातं.
किती टक्के अपंग असले पाहिजे?
नाही, ते तसं ते त्यांचे जे निकष आहेत ते अपंग संस्था बघते, त्याच्यामध्ये रोटरी क्लब सहभाग करत नाही. अपंग संस्था जी आहे सविता मोरेंची, ते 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 त्याचा सगळा छाननी करून त्यांना लाभार्थींची निवड करून मग त्यांना ते दिलं जातं.
पुढचं वाटप कुठं होणार आहे?
आता नगरला, उद्या नगरला होणार आहे.
किती?
सहा सायकली, सहा सहा.
सहा सायकल आहे.
आज इथे 10 दिल्या, उद्या सकाळ नगरला सहा सायकली दिल्या जाणार.
तुम्ही डायरेक्ट.
मी डायरेक्ट बोलू का? हा, ठीक आहे. हा.
तुमचं नाव सांगा आधी.
हा, मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर. आज हॅप इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी Rotary Club of Aurangabad West, Praveen Masalewale आणि Rotary Club of Poona Midtown यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना ट्रायसिकल मोबाईल शॉप याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय करून आर्थिक उत्पन्न त्याच्यामध्ये मिळवून स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहण्यासाठी म्हणून या रोटरी क्लब मार्फत केलेली ही एक मोठी मदत आहे. मी रोटरी क्लबच्या सर्व members, Rotary Club of Midtown Poona आणि रोटरी क्लब औरंगाबाद वेस्ट आणि ज्यांनी हे ट्रायसिकल्स स्पॉन्सर केलेले आहेत प्रवीण मसालेवाले, त्या सर्व ट्रस्टींचे सुद्धा मी खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या ह्या ज्या सामाजिक दायित्व निभावण्याचे हे जे काही कार्यक्रम आहेत, प्रोजेक्ट्स आहेत, त्याला मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर तुम्ही आता भाषणामध्ये जिल्हा परिषद मार्फत विविध योजना राबवल्या जातात आणि त्याचा पण लाभ घ्यावा असं आवाहन केलं. काय कुठल्या कुठल्या योजना आहेत?
दिव्यांग व्यक्तींना जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नातून काही निधी राखीव ठेवला जातो बजेटमध्ये आणि त्या निधीमधून त्यांना आवश्यक जे काही साहित्य असतं, ट्रायसिकल्स असतात, स्कूटर्स असतात, ते देण्यासाठीच्या योजना असतात. त्यांना व्यवसाय करण्यासाठी म्हणून बीज भांडवल देण्याच्या सुद्धा योजना असतात आणि त्यांच्या मागणीप्रमाणे जे काही आर्टिफिशियल लिम्स म्हणतो आपण, म्हणजे जे मग हेअरिंग एड्स असतील किंवा कृत्रिम पाय असेल, कृत्रिम हात असेल, हे बसवण्यासाठी सुद्धा मदत केल्या जाते. किंवा दिव्यांगांच्या संस्था असतील तर त्यांना सुद्धा आर्थिक मदत, म्हणजे त्या संस्था जे काही उपक्रम राबवते ते उपक्रम राबवण्यासाठी म्हणून आर्थिक मदत सुद्धा केली जाते.
नाही, येतं येतं, थांबा थांबा, कारण की गरज नाही आहे.
म्हणजे सामूहिक त्याचप्रमाणे वैयक्तिक लाभाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेमार्फत दिव्यांगांसाठी राबवल्या जातात.